आज आपण व्हेज सॅण्डवीज कसे बनवायचे ते पाहणार आहोत. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे असे व्हेज सॅण्डवीज घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहूया. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या Smita's Recipes तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. सॅण्डवीज बनवण्यासाठी मी इथे एक काकडी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आहे. आता याचा पुढचा आणि मागचा भाग कट करून घेऊ आणि ती या शिलणीने व्यवस्थित शिलून घेऊ. तुम्ही काकडीचे साल तसेच देखील ठेवू शकता. आता या काकडीचे पातळ पातळ स्लाइस करून घेऊ. ही काकडी चिरताना एखादी त्याची चकती तुम्ही खाऊन पहा, कारण एखादी काकडी जर कडवट असेल तर ती तुम्हाला आधीच कळेल. ही काकडीची स्लाइस जर तुम्ही खाऊन पाहिली नाही आणि तशीच वापरली गेली आणि ती कडवट असेल तर सँडविचची चव बदलेल. त्यामुळे एखादी चकती तुम्ही आधी खाऊन पहा. मी इथे दोन टोमॅटो घेतले आहेत, ते स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. आता याचे देखील आपण स्लाइस करून घेऊ. याचे देखील मी पातळ पातळ स्लाइस करून घेत आहे. हे अशा पद्धतीने मी काकडी व टोमॅटो गोल चिरून घेतले आहे. हे सॅण्डवीज बनवण्यासाठी मी इथे दोन ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत. हे अशा पद्धतीने ब्रेडच्या चारही बाजू मी कट करून घेतले आहेत. या स्लाइसच्या देखील सर्व बाजू मी कट करून घेत आहे. आता ह्या ब्रेडच्या स्लाइसला एका बाजूला हे मी बटर लावून घेत आहे. हे बटर तुम्हाला आधी रूम टेम्परेचरला काढून ठेवावे लागेल की जेणेकरून अशा पद्धतीने तुम्हाला ते स्प्रेड करता येईल. हे अशा पद्धतीने मी दुसऱ्या स्लाइसला देखील बटर लावून घेत आहे. फ्रीजमधनं आधी बाहेर काढल्यामुळे हे इझिली स्प्रेड करता येत आहे. आता ही बटर लावलेली एक स्लाइस मी घेतली आहे, त्यावरती मी चटणी लावून घेत आहे. ही मी कोथिंबीरीची चटणी बनवली आहे, ती मी यावरती लावून घेत आहे अशा पद्धतीने. आता यातील दुसऱ्या स्लाइसवरती मी टोमॅटो सॉस लावून घेत आहे. तो अशा पद्धतीने मी चमच्याने स्प्रेड करून घेत आहे. यावरती टोमॅटोचे स्लाइस ठेवून घेऊ. आता यावरती काकडीचे स्लाइस देखील ठेवून घेऊ. या स्लाइसवरती मी चिमूटभर मीठ टाकून घेत आहे, चिमूटभर काळी मिरी पूड, सगळ्यात शेवटी चिमूटभर चाट मसाला यावरती टाकून घेऊ. आता ही स्लाइस यावरती ठेवून घेऊ आणि अशी प्रेस करून घेऊ की जेणेकरून आपल्याला हे सॅण्डवीज कट करायला सोपे जाईल. हे अशा पद्धतीने चाकूने त्याचे दोन त्रिकोणी तुकडे करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने व्हेज सॅण्डवीज बनवून तयार आहे. हे अशा पद्धतीने पुन्हा दोन सॅण्डवीज बनवून घेऊ. आता हे सॅण्डवीज मी ह्या प्लेटमध्ये ठेवून घेत आहे. येथे व्हेज सॅण्डवीज बनवून तयार आहे. या सँडविचमुळे लहान मुलांकडून काकडी व टोमॅटो आवडीने खाल्ले जाते. अशा प्रकारे व्हेज सॅण्डवीज एकदा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.